काय झालं सका? का नाराज आहेस एवढं?
अरे गजूभाऊ, बस बस, सांगतो तुला.
काय झालं?
अरे काय सांगू, पावसामुळे माझं सोयाबीन येतच नाही, नुकसानात जात सगळं सोयाबीन. आता काय करावं तूच सांग बाबा.
अरे, आपल्या अण्णाचं सोयाबीन यंदा चांगलं आलंय दरवर्षीप्रमाणे. चल, आपण त्यांना विचारू नेमकं काय भानगड आहे.
खरंच सांगतो का? खरंच सोयाबीनचं उत्पन्न वाढतंय का? आपलं पण वाढेल का?
हो.
चल मग जाऊन येऊ तिथे. अगं हौसा भाला, चला.
कुठं?
अण्णांच्या घरी जाऊन येऊ की जरा, त्यांना सोयाबीनची माहिती विचारू. त्यांचं यावर्षीचं सोयाबीन चांगलं आलंय म्हणे.
होय होय, त्यांचं सोयाबीनचं पीक खरंच छान आलं यावेळी.
चला मग.
तुम्ही व्हा मोर, आलोच आम्ही.
बरं ठीक आहे, या मग.
चल चल चल.
राम राम अण्णा.
राम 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 राम. या या, बसा. नमस्कार नमस्कार. आज निघून दिवस उगवला म्हणायचा, सारी मंडळी माझ्या घरी.
काय सांगा अण्णा, पंचक्रोशीत तुमच्या सोयाबीनची खूप चर्चा होत आहे. आम्हाला पण थोडी माहिती पाहिजे होती.
बरोबर, सगळं सांगतो. अगं ये पाणी घे बरं.
आले आले.
अण्णा, पाणी वगैरे राहू द्या, आम्हाला फक्त एवढं सांगा, यावर्षी तुमचं सोयाबीन अं, इतकं चांगलं कसं काय आलं?
सगळं सांगतो, घ्या पाणी.
काय वहिनी, काय चाललंय मग? काय नाही, निवांत. कसं काय सवड निघाली का पोरींनो तुम्हाला? बसा.
अण्णा, आम्हाला सांगा, यावर्षी तुमचं सोयाबीन इतकं चांगलं कसं काय आलं?
अहो, मला त्या कृषीच्या साहेबांनी माहिती दिली आणि त्यांच्या माहितीप्रमाणे मी लागवड केली. चला मग आपण त्यांच्याचकडे जाऊन व्यवस्थित माहिती घेऊया.
असं सांगता होय?
हो, चला चला.
ठीक आहे, चला.
चला चला.
नमस्कार साहेब.
नमस्कार, बसा बसा. काय म्हणता अण्णासाहेब, कसं काय येणं झालं गावकरी मंडळी सोबत?
साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे यावर्षी बीबीएफ चा अवलंब केला मी आणि यावर्षी खूप चांगलं सोयाबीन उगवलंय. जणू काय चमत्कार झाला की काय, सारं गाव माझ्याकडे यायला लागलंय.
बरोबर आहे अण्णासाहेब, चमत्कार दाखवल्याशिवाय लोक नमस्कार करत नाही. मी काही तुम्हाला काही वेगळं काही सांगितलं नव्हतं, पण मी जे सांगितलंय तुम्ही चांगल्या प्रकारे अवलंब केला आणि तुम्ही त्याच्यामध्ये बीबीएफ राबवलं, त्याचेच परिणाम आज दिसत आहे.
पण साहेब, हे बीबीएफ नेमकं आहे तरी काय? आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
बीबीएफ म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये रुंद वरंबा सरी पद्धत. याच्यामध्ये आपण सोयाबीन सलग लागवड न करता आपण गादीवर वाफे तयार करतो आणि गादी वाफ्यावर आपण वरंबे तयार करतो आणि त्याच्या बाजूला सरी तयार करतो. याच्यावर त्याची लागवड करतो आणि त्याचे फायदे आहेत पाण्याचे योग्य व्यवस्थापन. कमी पाऊस झाल्यास सऱ्यामध्ये पाणी साठून ते जमिनीत मुरते, ज्यामुळे ओलावा जास्त काळ टिकतो आणि जास्त पाऊस झाल्यास अतिरिक्त पाणी सऱ्यामधून सुरक्षितपणे बाहेर काढले जाते व संभाव्य नुकसान टळते. उत्पादन वाढ. यामध्ये जमिनीत हवा व पाणी यांच्या योग्य व्यवस्थापनामुळे बियाणांची चांगली उगवण होऊन उत्पादनात वाढ होते. मजुरीची बचत. याच्यामध्ये बीबीएफ यंत्रामुळे एकाच वेळी वरंबे तयार करणे, पेरणी करणे आणि खते देणे अशी अनेक कामे करता येतात, ज्यामुळे मजुरी आणि वेळेची बचत होते. तण नियंत्रण. यामध्ये आंतरमशागत करणे सोपे होते आणि तण नियंत्रणासाठी मदत होते.
म्हणजे बीबीएफ मुळे पाण्याचे योग्य व्यवस्थापन, तण नियंत्रण, मजुरीची बचत आणि उत्पादनात वाढ होते.
साहेब, पण हे बेड कसे तयार करायचे?
सांगतो याच्याबद्दल माहिती. तर आपल्याला बेड तयार करण्यासाठी ट्रॅक्टरच्या यंत्राद्वारे बीबीएफ तयार करायचे आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये जे आपले बेडची साईज राहते म्हणजे वरंब्याची साईज ती जवळपास नव्वद ते एकशे वीस सेंटीमीटर राहते आणि जे सरी राहतात आपल्या त्याची खोली जवळपास पंधरा ते वीस सेंटीमीटर राहते आणि जे रुंदी राहते सरीची ती त्या सरीची रुंदी जवळपास तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर राहते.
पण साहेब, हे यंत्र भेटल कुठं आणि परवडल का आमासनी?
अहो, आपल्यासारख्या गरीब शेतकऱ्यांसाठी अवजार बँक आहे की, तिथं मिळतं यंत्र.
आणि याला खर्च किती लागणार एकूण?
आपण सर्व मिळून घेऊ की.
बर बर.
बरोबर आहे सर्वांचं. तर अण्णासाहेब, तुम्ही सांगा सर्वांना तुमच्या उत्पादनामध्ये किती फरक पडलाय आपल्या बीबीएफ पद्धतीने पेरणी केल्यामुळे?
अहो, मागील वर्षी मी बीबीएफ न पेरणी केली. मला एक चार एकरामध्ये दहा पोते सोयाबीन दरवर्षीपेक्षा जास्त निघालंय.
तर काय म्हणता सर्व सर्वांनी तर पाहत पाहिलंच आहे आपल्या अण्णासाहेबांनी बीबीएफ यंत्राचा फायदा घेऊन कसं काय उत्पन्न वाढवले ते. तरी तुम्हाला काही माहितीची आवश्यकता असली तर मी आहेच.
धन्यवाद साहेब.
सर्वांनी आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बीबीएफ पद्धत वापरा आणि उत्पन्न वाढवा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
And press the bell icon.